नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जेऊर गावामध्ये एक प्रगतशील शेतकऱ्यासाठी मिरचीच्या प्लॉटवर भेटण्यासाठी आलो आहे. तर त्यांनी आपली DCS सीडची रावळी ही मिरची लावली आहे. तर त्यांचा अनुभव, त्यांच्या मिरचीचे उत्पन्न हे आपण त्यांच्या तोंडाकडून ऐकून घेऊ.
Incoming call from Safe So Agri identified by
तर नमस्कार दादा,
नमस्कार.
Truecaller.
आपल्या शेतकऱ्याला तुमचे नाव सांगा बरं.
गोरखनाथ दगडू राठोड, राहणार जेऊर.
हां, तुमचा मोबाईल नंबर बी सांगून द्या शेतकऱ्यासाठी. हां,
9921917870.
आता तुम्ही हे जी साधी मिरची लावली आहे तर हे कुठल्या कंपनीची आणि कुठली जात आहे?
हां, हे रावळी मिरची आहे बघा.
रावळी मिरची म्हणायचं, DCS सीडची रावळी मिरची.
हां, रावळी DCS सीडची रावळी.
बरं, तुम्ही याच्या आधी वेगवेगळ्या व्हरायटीचे उत्पन्न घेत होता, त्याच्या कम्पेअर तुम्हाला ही मिरची कशी वाटली बाबा?
हां, त्याच्यापेक्षा हे 75% चांगले वाटले, म्हणजे रोग प्रतिकारक शक्ती जास्त आहे याची.
बर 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 बर.
हां,
याचा कलर, शायनिंग किंवा तिखटपणा तो बी कसा वाटला तुम्हाला?
तिखटपणा आहे, थोडं नॉर्मल आहे, पण व्हायरसमुक्त शेती करण्यासाठी ही चांगली मिरची रावळी.
बर बर. आणि व्यापाऱ्याची पसंती कशी आहे तुम्हाला?
व्यापारी पसंती, लांबदार मिरची आहे, दिसायला शायनिंगदार आहे, उत्पन्नाला पण जास्त आहे.
हां बर. हां, तर तुम्ही बघू शकता, या एक मिनिट इकडं असं घ्या, इकडे बघा, हे कलर वगैरे मिरचीचा शायनिंग वगैरे, हे साईज मीडियम साईज आहे, लांब आहे मिरची, तिखट आहे आणि शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार व्यापाऱ्याची पसंती येते आहे, फळाची क्वालिटी चांगली आहे, 2 रुपये पैसे वाढून भेटतात. तर तुम्हाला एवढीच एक विनंती आहे की तुम्ही ही अवश्य एकदा रावळी मिरची लावून पाहावी. धन्यवाद.
दिसतंय काय सगळं? एकच नंबर आहे.
DCS सीडची रावळी मिरची
इकडे इकडे इकडे. ओके, मिरचीच मिरची,
बघू शकता, फुटवा कसा आहे, मिरचीची साईज, कलर.
फुटवा, पानाची साईज, प्रतिकार क्षमता. इथे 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 ह्याला ह्याला दाखवा.
उचला उचला उचला. बाप रे बाप, हा बघा माल कसा आहे, मस्त उत्कृष्ट अशी व्हरायटी. साईज, तिखटपणा ही तसंच आहे मिरचीचा.
याच्यात व्हिडिओ बसला चांगला.